माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी स्कूलमधून आली, घरातली सर्व कामं वगैरे आवरून घेतली, थोडा आराम पण केला आणि आज मी ना मस्त आपला आषाढ महिना निघाला आहे, तर आषाढ महिन्यामध्ये आखाड जातो, तर तेच मी आज करणार आहे. तर काय काय करणार आहे ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणारच आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता संपूर्ण पाहत राहा. आणि चला मग जास्त वेळ न घेता आपण आखाड तळायला घेऊया.
तर इथे मी तिखट पुरीसाठी दोन वाटी गव्हाचं पीठ, अर्धा वाटी बेसन आणि थोडासा अर्धा वाटी मैदा घेतला आहे. तर त्याच्यानंतर आपण ओवा घेऊया हातावर क्रश करून, नंतर लाल तिखट, हळद पावडर, मीठ टाकून मस्त ते थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊया. तर आषाढ महिना निघाला का प्रत्येक घरामध्ये अशा आखाड तळला जातो, तर तर त्याचप्रमाणे मी आज आखाड तळायला घेतला आहे. तर पूर्वीच्या काली आखाड खूप तळला जायचा, कारण पूर्वी ज्या लग्न झालेल्या नवीन विवाहित स्त्रिया असायच्या त्यांना सासरी असं तळलेले पदार्थ वगैरे खायला भेटत नसायचे. तर तिला मग आषाढ महिना निघाला का मग तिला माहेरी पाठवायचे आणि मग माहेरची लोकं मस्त असे तिक तिखट पदार्थ, गोड पदार्थ तळलेले त्याला खायला घालायचे आणि आषाढ महिन्यामध्ये जावयाचा पण मान सन्मान केला जायचा. तर अशा प्रकारे आखाड तळला जातो. तर जी नवविवाहित असते, तर नवीन लग्न झालेल्या ज्या महिला असतात म्हणजे विवाहित स्त्रिया, तर त्यांना आषाढ महिन्यामध्ये माहेरी पा पाठवण्याची पद्धत असते, तसेच आखाड तळण्याची ही पद्धत असते. तर त्याचप्रमाणे मी आखाड
तेलाचं मोहन टाकलं होतं ना, ते आपण पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व पिठाला तेल लागला पाहिजे आणि मग आपल्याला जे आपण पदार्थ बनवतो ना ते एकदम एकदम खुसखुशीत होतात, त्यामुळे तेलाचं मोहन अवश्य टाकायचं. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून हे घट्ट असं गोळा मळून घेणार आहे. तर पाहू शकता इथे मी असा असा घट्टसर मस्त गोळा मळून घेतला आहे आणि आता आपल्याला हा पाच दहा मिनिटं मस्त असा झाकून ठेवायचा आहे भिजून. तर बघा आता अशा प्रकारे मस्त गोळा भिजला आहे. तर आता पुन्हा त्याला असा हाताने प्रेस करून घ्यायचा आणि छोटे छोटे असे गोळे करून घेऊया आपण त्याला. तर ज्याप्रमाणे आपण चपातीचा गोळा घेतो ना त्याचप्रमाणे ते आता गोळे बनवून घेते अशा प्रकारे. तर इथे पाहू शकता मी असे पाच गोळे बनवून घेतले आहेत आणि आपल्याला कोरडा पीठ लागणार आहे. जर तशी लाटता येत असेल तर तशी पण आपण लाटू शकतो. थोडासा कोरडा पीठ घेऊया, हे नाही सांगत, जाऊ दे. चपातीसारखं लाटून घ्यायचे, अगदी जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, मीडियमच आपल्याला लाटून घ्यायचे आहे. तर आता मी लाटून घेते हे सर्व. तर पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशी मी जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, तर अशा पद्धतीने लाटले आहे. तर आता आपल्याला अशा प्रकारची तुमच्या घरी जर काठाची वाटी वगैरे असेल तर तुम्ही ती, तुम्हाला मोठ्या पाहिजे असेल तर मोठी घेऊ शकता, तर मला छोट्याच पाहिजे तर मी अशी छोटी वाटी घेतली आहे आणि त्याने मस्त ह्या पुऱ्या कट करून घेत आहे.
तर अशा प्रकारे ह्या पुऱ्या मी कट करून घेतल्या आहेत. तर जो एक्स्ट्रा आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर इथे मी ना काटेचा चमचा घेतला आहे. तर तुम्हाला जर पुरी फुगलेली पाहिजे असेल तर तुम्ही काट्याचा चमचा नाही वापरला तरी चालेल, पण मला पुरी फुगलेली नको हे, ती खुसखुशीत कुरकुरीत पाहिजे म्हणून मी काट्याच्या चमच्याने त्याला असे टोचे देत आहे, जेणेकरून आपली पुरी फुगणार नाही आणि मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत होईल. तर अशा प्रकारे मी काट्याच्या चमच्याने त्याला टोचे देऊन घेतले आहेत, जेणेकरून आपली पुरी फुगणार नाही आणि कुरकुरीत खुसखुशीत होईल. तर आता ह्या काढून घेते आणि सर्वच अशा प्रकारे बनवून घेते. प्रकारे सर्व पुऱ्या बनवून घेतल्या आणि मी ना एक लाटणी राहिली होती ना तर त्याच्या अशा प्रकारे चाकूने कट करून घेतले काप. तर बघा याचे शंकरपाळ्या पण तुम्ही बनवू शकता तिखट, पण मी असे काप करून घेतले, मुलांना खूप आवडतात. तर आता हे आता इकडे मी गॅसवर कढई पण गरम करत ठेवली, आता त्याच्यामध्ये तेल वगैरे गरम करत ठेवते. तर इथे पाहू शकता मी तेल पण टाकून घेतला आणि आता तेल गरम होत आहे. तर पाहू शकता तेल पण आता गरम झालं आहे. तर मी थोडासा चेक करून पाहते, थोडासा पीठ टाकून. तर पाहू शकता आपली थोडासा पीठ टाकलेला तो वर आला आहे, तर म्हणजे आपला तेल आता गरम झाला आहे. आता ह्या सर्व पुऱ्या मी टाकून, जास्त पुऱ्या टाकायच्या नाही, जेवढ्या कढईत मावतील तेवढ्याच आपल्याला टाकून घ्यायच्या आहेत आणि अगदी तांबूस रंगावर फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता पाच सहा पुऱ्या मी टाकल्या आहेत आणि मस्त अशा तांबूस रंगावर आता ह्या फ्राय करून घेते. तर पाहू शकता माझी एक पण पुरी फुगली नाही, कारण जर फुगली नाही पुरी तर मस्त अशी खुसखुशीत होते, फुगलेली पुरी नरम पडते, तर त्यामुळे मस्त अशा खुसखुशीत होतीलच पुऱ्या. तर पाहू शकता सर्व पुऱ्या मस्त अशा ब्राऊन कलर फ्राय करून झाल्या आहेत. आता ह्या मी काढून घेते आणि त्याचप्रमाणे सर्व पुऱ्या फ्राय करून घेते. तळून झाला आहे. तर तिखट पुऱ्या बनवल्या आहेत, कशा वाटल्या त्या तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि नक्की तुम्ही घरी करून पहा, खूप छान आणि खूप खुसखुशीत अशा झाल्या. तुम्हाला दाखवते एक तोडू करून. पाहू शकता ना किती छान कुरकुरीत असा आवाज येतो आणि खूप छान झाल्या आहेत. ईशांनी टेस्ट करून पाहिली. आणि इथे ते जे दोन लाटणी होत्या ना, एक लाटणी त्याचे एक मी असं मस्त कुरकुरे बनवले, तर ते पण छान झाले आहेत, मस्त गरम आहेत अजून ते. तर बघा हे मस्त असे कुरकुरीत झाले आहेत, तर नक्की करून पहा. तर आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.